नमस्कार सर्वांना. पहा, आपल्या शाळेमध्ये ना toy based pedagogy through the experimental learning material अशी एक पेटी दिलेली आहे, ज्याला की आपण जादुई पिटारा म्हणतो. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य आहे. तर त्यामध्ये आपल्याला ना अशा प्रकारचे चार रोल दिसतात. तर हे नक्की कोणत्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य आहे, त्यामध्ये काय आहे, त्याबाबत आज आपण ओळख करून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साहित्य पेटीतील साहित्य क्रमांक 30 1ची ओळख करून घेणार आहोत. त्याचा वापर कसा करायचा ते देखील आपण समजून घेणार आहोत. पहा, आपल्या पेटीमध्ये जर पाहिलं असेल तर आपल्याला अशा प्रकारचे चार रोल दिसतात. हे आपलं एक शैक्षणिक साहित्य आपल्याला पुरवलेलं आहे. यामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर 30 नंबरचं जे साहित्य असणार आहे ते आहे पिक्चर रीडिंग. म्हणजे या ठिकाणी काही चित्र दिले तर 20 आपल्याला चार्ट आहेत. ते आता आपण काय आहे ते नक्की याच्यामध्ये आपण नंतर पाहणारच आहोत. सर्वप्रथम आपण साहित्य क्रमांक 30 जे आपल्याला पुरवलेलं आहे ते पिक्चर रीडिंग म्हणजे चित्रवाचन, ते काय आहे आणि ते कसं वापरायचं ते पाहूया. आता मी सर्वप्रथम साहित्य हे ओपन करत आहे. हा जो आपल्याला रोल दिला होता पिक्चर रीडिंगचा, त्यामध्ये म्हणजे चित्रवाचनचे यामध्ये एकूण 20 प्रकारचे चार्ट आहेत वेगवेगळे. तर याच्यामध्ये जर आपण पाहिला तर पहिला चार्ट आहे रंगीबेरंगी समुद्र. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे प्रकारचे चित्र दिलेले आहेत आणि याचा उद्देश काय आहे तर यामुळे मुलांचं निरीक्षण क्षमता वाढणार आहे, त्याचबरोबर त्यांचं मौखिक अभिव्यक्ती कौशल्य वाढणार आहे, त्यांच्यामध्ये जिज्ञासा कौशल्य वाढणार आहे आणि कल्पनाशक्तीचा देखील विकास होणार आहे. तर मुलांना आपण हे काय करायचं आहे, एक एक चित्र त्यांना त्यांच्याबरोबर आपण द्यायचं आहे. त्या चित्राविषयी आपण त्यांना बोलायला सांगायचं आहे, त्या चित्राविषयी आपण त्यांना प्रश्न विचारायला सांगायचे आहे. चित्रामध्ये काय दिसत आहे किंवा चित्रातील व्यक्ती काय करत आहेत, अशा प्रकारे त्यांना आपण वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांना चित्राविषयी बोलतं करायचं आहे. आणि त्यामधून विद्यार्थ्यांचं एक भाषिक क्षमता असेल, निरीक्षण क्षमता असेल किंवा मौखिक कौशल्य असेल किंवा जिज्ञासा, कल्पनाशक्ती या सर्वांचा काय होणार आहे, विकास होणार आहे. तर आता आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 20 चार्ट आहेत, आपण आता आपल्या मुलांना देऊया आणि त्यांना ते निरीक्षण करायला सांगूया आणि त्याविषयी काही प्रश्न देखील विचारूया. तर मुलांना घ्या, एक एक चार्ट घ्या सगळेजण. साहित्यामध्ये जर असं पाहिलं तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला 20 चार्ट दिलेले आहेत. यामध्ये काही चित्र दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्याविषयी आपल्याला मुलांना बोलतं करायचं आहे. तर पहा, आता आपण लावण्या, तुझ्या चित्राचं नाव काय सांग बरं मला.
मुंबई दर्शन.
छान. त्यानंतर तुझं गृही काय आहे?
रंगीबेरंगी समुद्र.
ओके, त्याविषयी आपण नंतर चर्चा करूया. विद्या, तुझ्या चित्राचं नाव काय आहे?
बाजार.
बाजार. काय आहे?
बाजार.
बाजार. त्यानंतर भूमी, तुझ्याजवळ काय आहे चित्र?
जंगल.
सफारी.
अशा प्रकारचे चित्र आहे जंगल सफारी, त्याविषयी आपण नंतर चर्चा करणारच आहोत. त्यानंतर ध्रुव, तुझ्याकडे काय आहे चित्र?
खेळ.
खेळ. तर आता आज आपण काय करूया, एका चित्राविषयी कसं मुलांना बोलतं करायचं आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर ध्रुव, आज आपण तुझ्या हातामध्ये जे खेळ चित्र आहे त्याच्याविषयी आपण बोलूया. बोलायचं का सर्वांनी आपण?
हो.
हो. तुम्ही मला त्याच्यामध्ये काय काय दिसतंय ते सांगायचं. चला, सर्वांनी आपला आपला चित्राचा चार्ट ठेवा. आता आपण खेळ या चित्राविषयी आणि चार्टविषयी बोलूया. जादुई पिटारा जो आहे आपला, त्याच्यामध्ये एक आपल्याला 30 क्रमांकाचं साहित्य होतं पिक्चर रीडिंग म्हणजे चित्रवाचन. तर त्यामध्ये आपण पाहिलं की आता अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट आहेत आणि आपल्याला 20 चार्ट पुरवलेले आहेत. तर या चार्टबरोबर आता मुलांसोबत आपण कोणती कृती घ्यायची आणि ती कशा प्रकारे घ्यायची आहे याविषयी आता माहिती पाहूया. यामध्ये आपल्याला मुलांना गोलाकार बसवायचा आहे, अर्ध गोलाकार, आणि त्या संपूर्ण चित्रामध्ये काय दिसतं आहे ते मुलांना निरीक्षण करायला सांगायचं आहे. तर आता आपण आपल्या शाळेतल्या मुलांना प्रथम हे चित्र दाखवलेलं आहे. मुलांनो, तुम्ही सर्वांनी हे चित्र पाहिलेलं आहे?
हो.
तुम्हाला दिसत आहे सर्वांना हे चित्र?
हो.
हां, तर तुम्ही सर्वांनी आता या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. तुम्हाला मी थोडासा वेळ देतो. तुम्हाला चित्रामध्ये काय काय दिसतं ते तुम्ही काय करायचं आहे, सांगायचं आहे. सांगतील का?
हो.
सर्वजण लक्षपूर्वक चित्राकडे पाहायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय ते सर्व निरीक्षण करायचं आहे. करणार आहेत ना तुम्ही?
हो.
हां, तर तुमचा वेळ सुरू होत आहे आता. 1 मिनिट सर्वांनी निरीक्षण करा या चित्राचं. चित्राचं निरीक्षण केलं सर्वांनी?
हो.
हां, तर मला या चित्राचं नाव काय लिहिलं या चित्रावर कोण सांगतंय?
खेळ.
खेळ. काय लिहिलं आहे?
खेळ.
खेळ. बरोबर. म्हणजे या चित्रामध्ये खेळाची माहिती दिलेली आहे आपल्याला, बरोबर?
हो.
चला, आता तुम्हाला सर्वांना या चित्रामध्ये काय काय दिसत आहे प्रत्येकाने एक गोष्ट सांगायची. हा, चला, कोण श्रेयन, तुला काय दिसलं या चित्रामध्ये सांग. कुठे आहे दाखव.
ते दोघे क्रिकेट खेळत आहे.
काय खेळतात ते?
क्रिकेट.
क्रिकेट खेळतात.
हो.
बर, तू खेळलाय क्रिकेट?
हो.
तुला क्रिकेट खेळायला आवडतं?
हो.
छान. त्यानंतर रिद्धी, तुला काय दिसलं या चित्रामध्ये?
खो खो.
कुठे आहे खो खो? बर, तुम्ही खो खो खेळतात का?
हो.
कुठे खेळतात तुम्ही खो खो? खेळताना दिसतात तुम्हाला मुली.
मुली.
छान. बर, आणखी ध्रुवला कोणता इकडे काय दिसतं चित्रामध्ये? तू सांग बरं, तुला काय दिसतं?
रेस.
रेष आहे. ही रेष ना? कसली रेष आहे रे ते?
धावाची.
हा, धावण्याचा आहे ना, ट्रॅक आहे धावण्याचा आहे ना. म्हणजे हा कोणता खेळ आहे? कोणता खेळ आहे कोण सांगते मला?
धावण्याची स्पर्धा आहे, बरोबर ना? छान. या चित्रामध्ये काय दिसत आहे?
कबड्डी.
कुठे आहे कबड्डी? मुलं काय खेळत आहेत?
कबड्डी.
कबड्डी खेळत. तुम्ही कबड्डी खेळले कधी?
हो.
तुम्हाला आवडते कबड्डी खेळायला?
हो.
बरं, कबड्डी हा मग मैदानी खेळ आहे का घरात बसून खेळता तो आपल्याला तो?
मैदानी.
मैदानी खेळ आहे ना, तो बाहेरचा खेळ असतो. बरं, त्यानंतर आणखी कोणाला काय वेगळं दिसतंय का याच्यामध्ये?
हो.
काय दिसतंय विद्या, तुला सांग.
कुस्त्या.
कुस्ती खेळतात ना?
हो.
दोन मुलं कुस्ती खेळत आहेत, बरोबर. तुम्ही कधी कुस्ती खेळली?
नाही.
भांडण करतात तेव्हा कुस्ती करतात का तुम्ही?
हो.
कोण कोण कुस्ती पकडतोय? करतात कुस्ती? आरोशीला कुस्ती दिसली का? कुठे आहे कुस्ती, दाखव. काय दिसत आहे सांग बरं, नवीन काय दिसलं का तुला वेगळं सगळ्यांपेक्षा?
झाड.
कुठे आहे झाड? अरे वा, छान. झाड छोटं आहे का असं मोठं झाड आहे रे?
मोठं.
खाली बघा झाडाच्या काय बांधलेलं आहे, काय आहे ते? कट्टा. कशासाठी बांधला असेल सांगा बरं ते?
बसण्यासाठी.
बसण्यासाठी. कशासाठी बांधलेलं आहे?
बसण्यासाठी.
बसण्यासाठी. छान. आणखी वेगळं कोणाला काय दिसतंय का बघा, शाळेमध्ये वेगळं काय आहे का?
कुंडीमध्ये झाड आणि हे नंबर.
कुंडीमध्ये झाड आहेत, बरोबर, छान. आणखी?
नंबर आहे अंजन.
हा, ते मुलं जे धावतात ना त्यांना नंबर दिलेले आहेत है ना त्यांच्या शर्टवर. बघा, खेळताना जे खेळाडूंना शर्ट मिळतं ना त्याच्यावर नंबर असतात है ना वेगवेगळे. आणखी काय दिसतं का बघा, शाळेला काय आहे?
कंपाऊंड.
छानसं कंपाऊंड आहे. छान. नो, आज आपण हे चित्र पाहिलं, या चित्राचं नाव काय होतं? खेळ. आणि यामध्ये आपल्याला शाळेमध्ये मुलं वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असताना दिसत आहेत है ना. तर मग काही खेळ खेळण्यासाठी आपल्याला साहित्य लागलं आणि काही खेळ खेळण्यासाठी साहित्य लागत नाही. पहा, शाळेमध्ये जे मुलं आलेले आहेत आणि जे मुलं खेळत आहेत त्यांचे कपडे सारखेच आहेत का वेगळे आहेत रे?
वेगळे.
हा, शाळेमधला ड्रेस वेगळा आहे आणि जे मुलं खेळतात ना त्यांचे कपडे कसे असतात? वेगळे. त्याला स्पोर्ट युनिफॉर्म म्हणतो का आपण, तो वेगळा असतो आहे ना गणवेश. तुम्हाला पण आहे का तुमच्या शाळेला गणवेश आहे का खेळाचा?
हो.
आहे. तुम्ही घालतात तो?
हो.
आणि खेळायला जाताना पण कोणता घालतात तुम्ही? शाळेचा ड्रेस घालता का खेळाचा ड्रेस घालतात?
खेळाचा.
छान. तर आज आपण खेळ या चित्राविषयी माहिती पाहिली. अशाच प्रकारे तुमच्या शैक्षणिक जे साहित्य दिलेलं आहे जादुई पिटारामध्ये, त्यामध्ये आणखी वेगवेगळ्या प्रकारचे चित्र आहेत. ते चित्र तुम्ही पाहायचे, त्याचं निरीक्षण करायचं आणि त्या चित्रामध्ये काय दिसतं ते सांगायचं. तुम्ही सांगतील ना?
हो.